Arunoday YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण 13 तारखेला क्लास घेतला होता आणि आपला जो क्लास सुरू आहे तो एकच घटक सुरू आहे, यासाठी की जास्तीत जास्त प्रॅक्टिस आपला सराव झाला पाहिजे म्हणून आपण तो क्लास सुरू सुद्धा कंटिन्यू केलेला आहे. तर 13 तारखेला आपण काय घेतलं ते तुम्हाला एक अर्ध्या मिनिटात मी सांगतो. 13 तारखेला आपण जो क्लास घेतला त्यामध्ये I like eating असं घेतलं होतं. I like eating म्हणजे मला खाणे आवडते, मला खाणे आवडते, परंतु I like eating Apple असा आपण क्लास घेतला होता तुमच्या माहितीसाठी. आता तोच भाग आपल्याला पुढे घ्यायचा आहे, तर तो पुढे काय होईल, आपण पुढे दुसरं उदाहरण घेऊ आता त्यासाठी. तर I like घेऊ, परंतु काय घेऊ, I लाईकमध्ये ड्रिंकिंग घेऊ शकता. ड्रिंकिंग म्हणजे मला पिणे आवडते, किंवा I like sleeping घ्या, मला झोपणे आवडते. रीडिंग रायटिंग तुम्ही वाक्य लिहिलेले आहेत, ते तुम्हाला मी मागच्या क्लासमध्ये सांगितले होते. परंतु आता आपण जे करू ते आपल्याला काय करायचं आहे, I like walking घ्या किंवा I like, तुम्हाला बरेचसे वाक्य लिहून दिले होते मी, त्याच्यापैकी आता आपल्याला फक्त एक दोन एका वाक्यावर घ्यायचं आहे. Walking, sleeping, reading, writing, drinking किंवा स्पीकिंग सुद्धा घेऊ शकतो आपण. I like speaking, समजा आपण I like speaking घेऊ. I like speaking, I like speaking आपला नेहमीचा क्लासलाच आहे. I like speaking, स्पीकिंगच्या ऐवजी तुम्ही टॉकिंग सुद्धा घेऊ शकता. टॉकिंग म्हणजे सुद्धा बोलणे होते, टॉकिंग सुद्धा होते, स्पीकिंग होते. पण आता स्पीकिंगचा क्लास आहे आपल्या स्पीकिंग, म्हणून आपण हा शब्द वापरू. I like speaking, मला बोलणे आवडते, पण कोणते बोलणे आवडते, इंग्रजी. म्हणजे I like speaking English असं सुद्धा लिहितो मी. I like speaking English, मला इंग्रजी बोलणे आवडते, म्हणजे मला इंग्रजी बोलणे. या स्पीकिंगच्या ऐवजी आपण टॉकिंग सुद्धा घेऊ शकतो. इथं टॉकिंग हे सुद्धा लक्षात घ्या, पण तुम्हाला स्पीकिंगचा शब्द वारंवार आपल्याला घ्यायचा या क्लासमध्ये, म्हणून आपण स्पीकिंग घेतला. म्हणजे I like speaking English, मला इंग्रजी बोलणे आवडते. आता आपला जो क्रम आहे, फक्त मलाच नाही आवडत, आपण काय करतो, मला ऐवजी बाकीचे सुद्धा आपल्याला बोलण्याचं काम पडते. पण आपला जो क्रम आहे, आता आपण वी वापरतो, we like, speaking English. म्हणजे मला इंग्रजी बोलणे आवडते, आम्हाला सुद्धा इंग्रजी बोलणे आवडते. We like speaking म्हणजे आम्हाला इंग्रजी बोलणे आवडते. हे वाक्याचा अर्थ होईल आम्हाला इंग्रजी बोलणे आवडते, इंग्रजी बोलणे आवडते. आता हेच वाक्य आपण दुसऱ्या अजून प्रकारात घेऊ. म्हणजे मला इंग्रजी बोलणे आवडते, तसं आम्हाला इंग्रजी बोलणे आवडते. आता तुला, you like speaking English, याचा अर्थ काय होईल? तुला इंग्रजी बोलणे आवडते. किंवा याचा दुसरा अर्थ काय होते? तुम्हाला इंग्रजी बोलणे आवडते. या वाक्याचे दोन अर्थ होतात. तुला इंग्रजी बोलणे आवडते हा एक अर्थ झाला. दुसरा होतो तुम्हाला, तुम्हाला इंग्रजी बोलणे आवडते, तुम्हाला इंग्रजी बोलणे आवडते. मग तीन वाक्य झाले आपल्याला. म्हणजे आपण आय पासून वाक्य बोलतो, वी पासून बोलतो किंवा यूचा वाक्य बोलतो. अजून कोणते बोलतो? ही, त्याला इंग्रजी बोलणे आवडते, तिला इंग्रजी बोलणे आवडते किंवा त्यांना इंग्रजी बोलणे आवडते. असे सगळ्या प्रकारचे वाक्य आपल्याला बोलता आले पाहिजे. म्हणून आपण पुढच्या पेजवर जाऊया. चौथं वाक्य आहे आपलं, he like speaking English. म्हणजे आता याचा अर्थ काय होईल? ही म्हणजे तो किंवा त्याला, त्याला इंग्रजी बोलणे आवडते, त्याला इंग्रजी बोलणे आवडते. ही झालं. आता आपण शीचं वाक्य घेऊया. त्याला आवडते तसं तिला आवडते. She like speaking, she like speaking English.
Sounds.
She like speaking English म्हणजे तिला इंग्रजी बोलणे आवडते.
तिला इंग्रजी बोलणे आवडते. अजून एक वाक्य आपल्याला राहिलं याच्यामध्ये. आता कोणतं राहिलं? They like speaking English, म्हणजे त्यांना इंग्रजी बोलणे आवडते. They like speaking English, त्यांना इंग्रजी बोलणे आवडते. आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की आपण इंग्रजी शब्द घेतला, इंग्लिश शब्द घेतला, इंग्रजी बोलणे आवडते, पण तुम्ही या ठिकाणी काय करू शकता? He like speaking Marathi सुद्धा असं म्हणू शकता, त्याला मराठी बोलणे आवडते. किंवा he like speaking Hindi, Hindi सुद्धा आवडू शकते. म्हणजे फक्त हा इंग्रजी आपल्यासाठी घेतलं की आपला इंग्लिश स्पीकिंगचा क्लास आहे म्हणून हा इंग्लिश शब्द वापरला, पण तुम्ही हिंदी सुद्धा वापरू शकता त्या ठिकाणी. I like speaking Hindi, Marathi सुद्धा वापरू शकता. इंग्रजी, मराठी, हिंदी कोणत्याही लँग्वेजमध्ये तुम्ही बोलू शकता. म्हणजे हे वाक्यामध्ये तुम्ही हा एकच शब्द वापरला पाहिजे असं नाही आहे, तिथं मराठी वापरू शकता, हिंदी वापरू शकता. आता हे तुम्हाला मी वाक्य दिले आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? आता तुम्हाला होमवर्क घ्यायचा, होमवर्क मी तुम्हाला देतो की तुम्हाला हे वाक्य बोलता आले पाहिजे, लिहिता आले पाहिजे, पण तुम्हाला नवीन वाक्य बदल सुद्धा आले पाहिजे. तुम्ही काय करायचं आता? तुम्हाला मी दोन शब्द लिहून देतो, दोन शब्द होमवर्कसाठी. होमवर्कसाठी तुम्हाला मी दोन शब्द, एक शब्द घ्या ड्रिंकिंग. ड्रिंकिंग म्हणजे पिणे समजा, असं अर्थ आपण ड्रिंकिंग. हा शब्द तुम्ही वापरता, कसा वापरता? I like drinking, काय म्हणता तुम्ही? पाणी. I like drinking water असं घ्या, I like drinking water असं घ्या, किंवा I like drinking milk, milk घ्या, I like drinking juice घ्या, ज्यूस. तुम्ही याच्यामध्ये कोणता शब्द घेऊ शकता ड्रिंकिंगमध्ये? याची तुम्हाला 6 वाक्य लिहायचे आहे. याच्यामध्ये तुम्ही दुसरा एखादा शब्द घेऊ शकता जो सोपा वाटतो तुम्हाला. तो वॉकिंग घेतला, वॉकिंग तुम्हाला मी दिला होता मागे, वॉकिंग घेऊ शकता. I like walking on the road.
किंवा on the garden, in the garden. तर तुम्ही आता हा एकच घ्या, ड्रिंकिंग. ड्रिंकिंग म्हणजे पिणे. याचं वाक्यात तुम्ही काय लिहायचं? I like drinking water. Water शब्द घ्या. I like drinking is तुमच्या इथपर्यंत कॉमन. तुमचं स्वतः तुम्ही वॉटर घ्या किंवा मिल्क घ्या. मिल्क, मिल्क म्हणजे दूध. ज्यूस घ्या. असा एक शब्द घ्यायचा आहे आणि ते सहा वाक्य घ्यायचे. जे कुणी या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या Arunoday यूट्यूब चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचं आणि होमवर्क सगळ्यांनी पूर्ण करायचं. उद्याला आपण पुन्हा भेटूया. Thank you.